हाय गाईज, तर या फराळ करायला. उपास आहे माझा. माणसामध्ये दहा बारा नाही शंभर बारा तर सांगितलं असं नाही, उपास आहे माझा, उपास आहे माझा. फराळ करताना ध्यान होते माझा उपास आहे म्हणून. आणि नेमका कॅमेरा चालू केलेला असतो, मग काय खाते असा प्रश्न होतो ना. मग मी फराळ करते, मी उपास धरलाय ना असं. तर मग मी फराळाला काय काय आणलं आहे आत्ता बाजारात ना. तळलेला शाबू आणलाय. राजगिरा मला आवडत नाही, पण मला आपलं नसल्या असल्या टायमाला ठीक आहे. आणि ही शेंगा इथं लशी पिऊन बसले. आणि झालं, लेकरांना भेळ आणली, वडापाव आणल्यात. भेळ वडापाव खात्यात लेकरं. त्याच्यात काय मला नाही खायचं म्हणलं, आता भेळीचा लय अवघड आहे म्हणलं, माझ्यापाशी खाऊ नका म्हणलं, लांब बसून खाऊ, मला वास येतो भेळीचा, म्हणलं माझा उपास आहे. तर ठीक आहे बघा, मी आता म्हणसान की कुकून मळवटण बिळवटण जरा थोडासा म्हणजे मेकअप काय नाही बरं का, फक्त मळवट भरलाय, कानातलं घातली, ठुशी बिशी घालून व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामुळे ठुशी ही घातली होती. तर छान असा व्हिडिओ बनवला आहे डान्स केलेला, जोगवा या पिक्चरच्या गाण्यावर बघितलं, बनवली, रील्स बनवली. म्हणजे मला जमली का ना, माझा पायच पिचाकला नाचताना, मला काय एवढं जमत नाही, तरी मला लय डान्स करू वाटला, लय आवडलं म्हणून मी केला आहे. तर सगळ्यांनी जाऊन ते बघा व्हिडिओ कसा वाटतंय, छान वाटतंय का सगळ्या, खूप छान. म्हणजे मी म्हणजे लय मनापासून डान्स केला आहे. जरा दोन तीन वेळा व्हिडिओ केला पण चांगला आला नाही म्हणून डिलीट केला, परत केला, परत टाकला. तर बघा आपला काय म्हणतात ना छोटासा व्हिडिओ आहे, म्हणजे डान्स केलेला. मला मी म्हणत नाही की लय भारी आहे मग आहे, मी लय भारी नाचले असं, पण मला जमलं आहे का ते बघा, किंवा कौतुक म्हणून बघा, आणि नसेल चांगला तरी पण चांगला आहे म्हणा समाधानासाठी माझं, आणि छान आहे म्हणा. आणि सगळ्यांनी लाईक कमेंट सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. जरी हसण्यासारखं असेल का तरी पण शेअर करा समोरच्याला, तुम्ही हसून समोरच्याला बी हसू द्या, बघा कसे नाचले म्हणून, असं करा. जे तुमच्या शेजारी पाजारी जवळचे मित्रमैत्रिणी व्हॉट्सअपला जे असेल का त्यांना पण शेअर करा, बघा कशी नाचली, भारी नाचली की इद्री नाचली, कसली आदरी कसली नाचली, जसली नाचली तसली नाचली, त्यांना शेअर करा. आणि आज आहे केशरी कलर, तर ह्याच्यावर ना ह्या साडीवर ब्लाऊज काय म्हणजे साडीतच आला नव्हता, ह्याच्यावर लांबा ह्याचा मी घातला होता सकाळी, पण त्याचा विषय काय झाला ना, ब्लाऊज लय ढिला झाला आहे मला, चांगला बसत होता पण तो ढिला झाला आहे म्हणून तो काढला आणि परत हा घातला लाल, म्हणलं ह्याच्या किनारीवर होतोय मॅचिंग. तर ठीक आहे जाऊ दे, एवढं काय परफेक्ट कोण घालत असते. मला ला घालायचा कंटाळा येतो बरं का प्रत्येक रंगाच्या, पण आहेत मग घालायच्या, एवढं नाही मी आवर्जून घालत. माझ्या मनाला मूड आला, मला इंटरेस्ट वाटला तर घालते मी, नाही तर मग नाही एवढं घालावंच म्हणून काय असं नियम नसते. तर या सगळीजणं फराळ करायला तळ्याला शाबू आणलाय दामटीसारखा असं. तर चला बाय सगळ्यांना, घ्यायचं मी खाऊन आता थोडं.